नमस्कार, मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील आणि आपण पाहताय The Ringan liveचं शेतकऱ्यांसाठीचं भलरी हे सदर. मित्रांनो, नुकताच 12वी सायन्सचा निकाल लागलेला आहे आणि आता पालकांना आणि विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी कुठे ॲडमिशन घ्यावं हा प्रश्न पडलेला आहे. काही लोकांना इंजिनिअरिंग करावीशी वाटते, काही लोकांना मेडिकलकडे जावंसं वाटतं, काही लोकांना फार्मसीमध्ये, आर्किटेक्चरमध्ये, तर काही लोकांना agriculture मध्ये क्षेत्रामध्ये करिअर करावंसं वाटतं. पण कोणाला किती मार्क पडले आणि कोणाचा इंटरेस्ट काय आहे किंवा कोणाचा कल कोणीकडे आहे, त्यानुसार पालक व विद्यार्थी निर्णय घेत असतात. ज्यांना असं वाटतंय की आपल्याकडे शेती आहे आणि आपल्या मुलांनी BSc agriculture करावं किंवा आपल्या मुलांनी BSc ॲग्रिकल्चरमध्ये करिअर करावं आणि पुढे जाऊन स्पर्धा परीक्षांमधून अधिकारी व्हावं, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ आता बनवत आहे की BSc agriculture हे करिअर नेमकं काय आहे आणि एक 4 वर्षाचा कोर्स केल्यानंतर आपल्याला कुठं कुठं संधी आहेत, कोणते कॉलेजेस आपण निवडले पाहिजे किंवा हे 4 वर्षाचा कोर्स केल्यानंतर आपल्याला किती पगाराची नोकरी मिळेल किंवा आपल्याला आपला स्वतःचा व्यवसाय चालू करता येईल का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जवळपास या क्षेत्रामध्ये 14 वर्षाचा अनुभव आहे. एक वर्ष मी एका फर्टिलायझर कंपनीसाठी मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून पण काम केलेलं आहे, म्हणजे मला मार्केटिंगचा पण अनुभव आहे. आणि त्यानंतर जवळपास 14 वर्ष मी एका नामांकित कॉलेजमध्ये डॉक्टर sharadpawar कृषी व संलग्न महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर या सर्व मुलांचं पुढे भवितव्य कशा पद्धतीनं घडत आलेलं आहे हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल असं मला वाटतंय. हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर आपण सध्याच्या परिस्थितीकडे येऊया. सध्या आपण 2025 मध्ये आहोत. खरं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आलेलं आहे असं म्हणायला आता हरकत नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आता ॲप्स आहेत आणि एक प्रकारचं तुमचा असिस्टंट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरून जग फार सोपं झालेलं आहे असं एक आपल्याला आता वाटायला लागलेलं आहे. तसं शेती क्षेत्रामध्ये सुद्धा मेकॅनायझेशन म्हणजे यांत्रिकीकरण झालेलं आहे आणि पूर्वीच्या काळची शेती आणि आताची शेती याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे आणि यंत्राच्या द्वारे आता शेती सुरू झालेली आहे. तुम्ही जर बातम्या पाहत असाल, तुम्ही जर पेपर वाचत असाल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आलेलं आहे. मग 2025 मध्ये ह्या BSc agriculture करिअरला किती महत्त्व आहे, नेमकं हे करिअरमध्ये काय असणार आहे?
तर हे जे ग्रॅज्युएशन आहे हे 4 वर्षाचा कोर्स असतो, इंग्लिशमध्ये असतो आणि याच्यामध्ये विविध विषय तुम्हाला शिकवले जातात. म्हणजे आता आपल्याला वाटण्याची शक्यता आहे की शेतीमध्ये करिअर करायचं म्हणजे नांगरणी कशी करावी, पेरणी कशी करावी किंवा फवारण्या कशा कराव्या हे आपल्याला शिकवलं जाईल. ते तर शिकवलंच जाणार आहे, ते तर ABCD आहे असं आपण म्हणू. पण यांत्रिकीकरण किंवा आपण म्हणू तांत्रिक दृष्टित्या कशा पद्धतीने शेती केली जाते, एक सायंटिफिक पद्धतीनं शास्त्रीय दृष्टिकोनातून कशा पद्धतीने शेती केली जाते ते खरं आपल्याला या BSc ॲग्रिकल्चरच्या कोर्समध्ये शिकायला मिळतं. म्हणजे काय की हवामानाचा शेतीवरती काय परिणाम आहे, इथंपासून ते मातीचे गुणधर्म काय आहेत, कोणत्या मातीमध्ये कशा पद्धतीनं कोणतं पीक घेतलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला मातीचा अभ्यास करणारे विषय असतात, तुम्हाला हवामानाचा अभ्यास करणारे विषय असतात, तुम्हाला फुलझाडांचा, तृणधान्याचा किंवा आपण म्हणू तेलबियांचा, ऊसाचा, फळपिकांचा, सगळ्या प्रकारचे पिकांचा अभ्यास तुम्हाला असतो. आणि त्यासोबतच जनावर आपण म्हणू जर तुम्ही जनावर पाळणार असाल तर त्याच्यामध्ये शेळी पालन असेल, मेंढी पालन असेल किंवा आपण म्हणू दुग्ध व्यवसाय असेल, पोल्ट्री व्यवसाय असेल, अनेक प्रकारचे व्यवसाय तुम्हाला शिकवले जातात. म्हणजे खरं तर ह्या BSc agriculture डिग्रीचा उद्देश हा एक शास्त्रीय दृष्टिकोनातून शेती करणारा एक युवक घडवणं हा ह्या डिग्रीचा खरा उद्देश आहे. म्हणजे ही डिग्री केल्यानंतर तुम्ही शास्त्रीय दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने शेती करू शकाल. म्हणजे आपली पारंपरिक जी शेती आहे ती त्याला थोडंसं आपण सुधारून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं करता येईल, आपलं तयार झालेलं उत्पादन हे हवामानामुळं किंवा कीड रोगांमुळं वाया जाणार नाही किंवा त्याचे नुकसान होणार नाही ह्याची काळजी कशी घेता येईल, आणि नुसतं उत्पादनच नाही तर त्याच्यावर प्रक्रिया करून अजून काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करून त्याला जास्त भाव कसा आपल्याच पिकांना आपल्याला मिळवता येईल, अशा पद्धतीचं सर्वांगीण शिक्षण 4 वर्षामध्ये आपल्याला मिळतं. यासोबतच काही इतरही कोर्सेस असतात, जसे की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे. म्हणजे काय की तुम्ही फक्त तांत्रिक दृष्टीत्या तयार होत नाही तर तुमची पर्सनॅलिटी पण तयार होते आणि तुम्ही अधिकारी होण्याच्या लायकीचे एक प्रकारे आपण म्हणूया या डिग्रीमध्ये तुम्हाला त्या पद्धतीचं शिक्षण सुद्धा देण्यात येतं. खरं तर आता 2025 मध्ये जर मी बोलायला गेलो तर नुकताच भारतीय कृषी अनुसंधान परिषदेनं आपला सिलेबस थोडा बदललेला आहे आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिकल किंवा प्रात्यक्षिक आधारित शेती किंवा शिक्षण आता तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे काय की प्रत्येक 6 महिन्याला तुम्हाला वेगळे वेगळे स्किल ओरिएंटेड कोर्सेस आता आलेले आहेत, ते जुन्या सिलेबसमध्ये नव्हते, तर हे सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे काय की 6 महिने तुम्ही एका रोपवाटिकेमध्ये काम करणार आहात आणि रोपवाटिका कशा पद्धतीनं काम चालतं आणि त्याच्यातून कसा व्यवसाय निर्माण होऊ शकतो हे तुम्ही शिकू शकता. 6 महिने तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये गोट्यामध्ये किंवा तिथं तांत्रिकदृष्ट्या माहिती घेऊ शकता आणि दुग्ध व्यवसाय नेमका कसा चालतो याची तुम्हाला माहिती त्या 6 महिन्यामध्ये मिळेल. पुढे जाऊन तुम्हाला वाटलं की नाही, मला शेळी पालनामध्ये इंटरेस्ट आहे, तर त्याचं तुम्ही 6 महिन्याचं कोर्स, म्हणजे ह्या 4 वर्षाच्या कोर्समध्येच, ह्या 4 वर्षाच्या डिग्रीमध्येच तुम्हाला असे अनेक स्किल ओरिएंटेड कोर्सेस शिकवले जातील, ज्याच्यातनं तुम्हाला फक्त एकच व्यवसाय नाही तर अनेक व्यवसायाचे पर्याय ही डिग्री तुम्हाला ओपन करून देते. आणि मग तुम्ही 4 वर्षानंतर ठरवू शकता की तुम्हाला नेमकं करायचं काय. मी आज जे तुम्हाला सांगणार आहे ते पूर्ण महाराष्ट्राची आणि भारताची परिस्थिती काय याच्यावरती मी सांगणार आहे की बाबा, एकतर आपण शेतकऱ्यांकडे जर पाहिलं तर एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की शेती परवडत नाही, शेतकरी आत्महत्या करतात, मग तुम्ही हे BSc ॲग्रिकल्चरचं करिअर चांगलं आहे असं कशा पद्धतीनं म्हणू शकतो आपण? तर जर भारताची परिस्थिती जर पाहिली आपण तर 140 कोटी लोकांचा आपला देश आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 50 ते 60% लोक शेतीवर अवलंबून आहेत असं जर आपण म्हटलं तर याचा अर्थ आहे की जवळपास 70 ते 80 कोटी लोक शेती क्षेत्रावर अवलंबून आहेत. म्हणजे आपलं जे गरजा आहेत, कोविडच्या काळामध्ये पण पाहिलं आपण की बरेच उद्योगधंदे बंद झाले पण शेतीचा व्यवसाय चालू होता, कारण ते गरज आहे, ते दररोजची गरज आहे. म्हणजे 2 वेळचं जेवण किमान आपल्याला लागतंच, म्हणजे आपल्याला अन्नधान्य उत्पादन दररोज लागणार आहे, म्हणजे शेतीला मरण नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. तर आपल्या लोकसंख्येची गरज भागवणारं एक क्षेत्र आहे. महाराष्ट्राचं आपण पहिल्यांदा बघूया. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठं आहेत आणि याच्यामध्ये जवळपास 126 कृषी महाविद्यालय आहेत आणि या कृषी महाविद्यालयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश मिळू शकतो. तसे 126 जरी असले तरी याच्यामध्ये काही महाविद्यालय जे आहेत ते शासकीय आहेत, काही महाविद्यालय खाजगी आहेत, परंतु प्रत्येक महाविद्यालयाचं त्या ठिकाणी मूल्यांकन झालेलं आहे आणि काही महाविद्यालयांना खूप चांगलं महाविद्यालय म्हणजे ए ग्रेडचं महाविद्यालय, त्याच्यानंतर काही महाविद्यालय बी ग्रेडचे, काही सी ग्रेडचे आणि काही डी ग्रेडचे आहेत. तर आपण जर या डिग्रीमध्ये इच्छुक असाल तर आपण त्याचं मूल्यांकन होऊन ते कोणत्या ग्रेडचं महाविद्यालय आहे हे बघणं पहिल्यांदा गरजेचं आहे. तर मी जे सांगत होतो की कृषी विद्यापीठ आहेत आणि 126 जवळपास कृषी महाविद्यालय आहेत, तर याच्यामध्ये अनेक विषय शिकवले जातात, जवळपास एक 10 विषय आपण म्हणूया. आणि मग ह्या 10 वेगळ्या वेगळ्या विषयाचं शास्त्रीय नॉलेज किंवा ज्ञान तुम्हाला देण्यात येतं.
आणि मग याच्यामध्येच पुढे जाऊन एखाद्या विषयामध्ये तुम्ही करिअर सुद्धा करू शकता. म्हणजे एखाद्या विषयामध्ये तुम्ही शास्त्रज्ञ होऊ शकता ह्या 10 विषयांपैकी. मग एक मातीचा विषय असेल, एक कीटकांचा विषय असेल, एक आपण म्हणू जीवाणूंचा विषय असेल, पिकांचा विषय आहे, फळांचे विषय आहेत, भाजीपाल्याचा विषय आहे, हवामानाचा विषय आहे, अनेक विषय आहेत. याच्यापैकी एक विषय जर तुम्हाला आवडला तर त्याच्यामध्ये पुढे जाऊन तुम्ही उच्च शिक्षण घेतलं म्हणजे MSc PhD तुम्ही केली तर त्याच्यामध्ये तुम्ही शास्त्रज्ञ होऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही प्राध्यापक होऊ शकता. आणि या महाविद्यालयामध्येच अनेक प्राध्यापकांच्या जागा त्या ठिकाणी असतात आणि तिथं तुम्ही प्राध्यापक म्हणून करिअर सुद्धा करू शकता, शास्त्रज्ञ म्हणून विद्यापीठामध्ये सुद्धा करिअर करू शकता. मी भारताच्या बद्दल बोलायला गेलो तर भारतामध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हणजे ICAR ही सगळ्यात मोठी कृषी क्षेत्रावर काम करणारी आपण म्हणू संस्था आहे. आणि या संस्थेचे जवळपास 285 भारतभर संशोधन केंद्र आहेत आणि ह्या 285 संशोधन केंद्रामध्ये पुन्हा या 10 विषयांचे तज्ज्ञ लागतात. मग त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा पातळी आहे, सिनियर शास्त्रज्ञ, ज्युनियर शास्त्रज्ञ, त्याच्या हाताखाली काम करणारे पुन्हा असिस्टंट शास्त्रज्ञ, असे प्रत्येक विषयाचे जवळपास 3-4 शास्त्रज्ञ त्या ठिकाणी एकेका संशोधन केंद्रामध्ये काम करत असतात. म्हणजे तुम्हाला जर एखादा विषय आवडला याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही उच्च शिक्षण घेतलं, MSc PhD केली तर तुम्ही या 285 संशोधन केंद्रामध्ये भारतामध्ये कुठेही जाऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचं करिअर करू शकता. भारतीय कृषी अनुसंधान परिषद ही खरं तर 12वी नंतरच एक परीक्षा घेते आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही देशामध्ये अव्वल आला तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळते आणि ते स्कॉलरशिप घेऊन तुम्ही BSc agriculture सुद्धा करू शकता. म्हणजे त्याला आपण ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणू. म्हणजे आपण BSc ॲग्रिकल्चरचं शिक्षण स्कॉलरशिप सहित सोबत करू शकतो जर तुम्ही ते भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या परीक्षेमध्ये अव्वल आलात तर. त्यानंतर तुम्ही BSc agriculture झाल्यानंतर सुद्धा परीक्षा असतात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही अव्वल आला, पहिल्या 20 मध्ये 50 मध्ये आला तर पुन्हा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद तुम्हाला स्कॉलरशिप देते. ती जवळपास 15,000 रुपये पासून जवळपास 28,000 रुपयेपर्यंत प्रति महिना आहे. म्हणजे काय की तुमचं शिक्षण सुद्धा फक्त स्कॉलरशिपवरती होऊ शकतं जर तुम्ही तेवढ्या पद्धतीने जर तयारी केली, अभ्यास केला तर. तर मित्रांनो, खूप साऱ्या संस्था भारतभर आणि महाराष्ट्रभर आहेत. फक्त तुम्ही तेवढ्या मेहनतीनं जर त्या ठिकाणी उतरला आणि तुम्हाला जर वाटलं की नाही मला कृषी क्षेत्रामध्ये शास्त्रज्ञ व्हायचं आहे, प्राध्यापक व्हायचं, तर या दृष्टिकोनातून तुम्ही जाऊ शकता. खरं तर सध्या आपण म्हणू स्टार्टअपचं सुद्धा युग आहे आणि सर्वांना स्वतःचा व्यवसाय करण्याकडे फार कल आहे.
तर नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करावा असं सुद्धा समाजामध्ये आपण बरंच ऐकतो आणि मुलांमध्ये तर खास करून विशेष मुलांमध्ये या गोष्टीकडे कल जास्त आहे. तर कृषी शिक्षण घेतल्यानंतर कोणते व्यवसाय करू शकता आपण, असा सुद्धा जर प्रश्न आपल्या मनामध्ये असेल तर विचार करा की आपण सकाळी उठल्यापासनं संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या दैनंदिन वापराच्या गोष्टीमध्ये अनेक गोष्टी येतात. म्हणजे ते जेवणाच्या बाबतीत असतील किंवा घर बांधकामाच्या बाबतीत असतील किंवा कपड्याच्या बाबतीत असतील किंवा आपण फिरायला गेलो बाहेर तर तिथे सुद्धा आपल्याला बाजारामध्ये अनेक गोष्टी दिसतात. ते सगळ्या त्यातल्या जास्तीत जास्त गोष्टी ह्या कृषीमधनंच आलेल्या आहेत. तर हे सगळे व्यवसाय म्हणजे कोणी भाजीपाला विकताय, कोणी प्रक्रिया करून लोणचं विकताय, कोणी प्रक्रिया करून दुधाचे पदार्थ विकताय, तर हे सगळे तुम्हाला शिक्षण जे आहे हे कृषी क्षेत्रामध्ये या ठिकाणी दिलं जाईल. म्हणजे काय की दुग्ध व्यवसाय, मग याच्यामध्ये गाय जी आहे त्या गायीचं जास्तीत जास्त काळजी कशा पद्धतीने घ्यावी जेणेकरून तिचं चांगलं दूध येईल आणि तिला आहार कशा पद्धतीने द्यावा, तिला रोग होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, गोठा कसा बांधावा आणि मशीनद्वारे सुद्धा त्या ठिकाणी जास्तीत जास्त गायी पाळून कशा पद्धतीने जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळवता येतील, हे दुग्ध व्यवसायाबाबतीत झालं. तसंच पोल्ट्री बाबतीत सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अनेक कोंबड्या आहेत, तर त्यांच्या जातीपासून की त्यांच्या आहाराचं नियोजन असेल, त्यांच्या आपण म्हणू लसीकरण असेल किंवा त्याच्यापासून पुढे पुढे प्रक्रिया उद्योग करून सुद्धा काही काही ठिकाणी आता फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक व्यवसाय करतात आहे. आमच्या काही माजी विद्यार्थ्यांनी असे अनेक प्रकारचे व्यवसाय केलेले आहेत. कोण नर्सरीचा व्यवसाय करताय, रोपं तयार करून विक्री करताय, कोण ऊसाचे रोपं बनवताय, कोण भाजीपाल्याचे रोपं बनवताय, कोण फळझाडांचे रोपं बनवताय. तर त्यांचे सुद्धा खूप लाखोंचे त्यांचे स्वतःचे टर्नओव्हर आहे, काही मुलांचे कोट्यावधीमध्ये टर्नओव्हर आहेत. म्हणजे काय की खूप संधी आहेत. प्रक्रिया उद्योग म्हणतोय आपण आता सध्या जर पाहिलं आपण तर FPO म्हणजे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनची सध्याची संकल्पना आहे. सध्याच्या गोष्टीबद्दल बघितलं म्हणजे गट शेती करा, गट शेती जर तुम्ही केली तर शासन तुम्हाला अनेक प्रकारचे अनुदान देत आहे. स्वतःचा व्यवसाय करणार असाल तर शासन सगळ्यात जास्त अनुदान द्यायला तयार आहे. मग तुम्ही BSc agriculture केल्यानंतर जर 1-2 महिन्याचा त्या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण केला, ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेस म्हणून ते कृषी विज्ञान केंद्रामध्ये तो अभ्यासक्रम चालू असतो, तर शासनाच्या अनेक कर्ज मिळण्याच्या योजना तुमच्यासाठी असतात आणि ते कर्ज वापरून सुद्धा पुढे जाऊन तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. म्हणजे काय की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये किती प्रकारचे व्यवसाय आता सध्या विद्यार्थी करतायत, पासआउट विद्यार्थी किंवा ज्यांचं BSc agriculture झालेलं आहे ते विद्यार्थी करतायत. मग याच्यामध्ये काही फळबाग लागवड करून सुद्धा कोट्यवधी रुपये कमवणारे विद्यार्थी मी पाहिलेले आहेत. मग याच्यामध्ये पेरू असेल, सीताफळ असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, भाजीपाला उद्योग असेल वगैरे वगैरे.
नवीन काही पिकं शेतकरी लावतायत, त्याच्यामध्ये सुद्धा चिया सीड्स असतील, स्पिरुलिना असेल किंवा काही मेडिसिनल प्लांट सुद्धा आता म्हणजे काय की नाविन्य त्याच्यामध्ये हे विद्यार्थी घेऊन येतात. किंवा ही डिग्री मिळवल्यानंतर तुम्हाला पारंपरिक शेतीपासून वेगळं आपल्याला काय करता येईल, तर ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की वेगळं आपल्याला काय करता येण्यासारखं आहे. हवामानामुळे शेतीचं नुकसान होतं आपल्याला लक्षात येतं. तर हवामानाला सुद्धा ठीक आहे, आपण पूर्ण राज्याचं हवामान किंवा जिल्ह्याचं हवामान बदलू शकत नाही, पण आपल्या शेतापुरतं हवामान आपण नियंत्रित करू शकतो. मग त्याच्यामध्ये पॉली हाऊस असेल, शेडनेट असेल, ग्रो कव्हर असेल किंवा आपण स्प्रिंकलर चालू करून आपण हवामान नियंत्रित करू शकतो, ड्रीप इरिगेशन असेल आणि ड्रेनेज करून सिस्टीम करून आपण आपल्या शेतामध्ये पाणी न साचू देता चांगल्या पद्धतीने शेती कशा पद्धतीने करता येईल, बेड तयार करून कशा पद्धतीने शेती करता येईल, मल्चिंगचा वापर करून कशा पद्धतीने शेती करता येईल, याचं तांत्रिक शिक्षण आपल्याला मिळतं. आणि त्यामुळे हवामानामुळे होणारं जे नुकसान आहे ते नुकसान टाळण्यासाठी सुद्धा याचं तांत्रिक तुम्हाला माहिती या डिग्री कोर्समध्ये मिळणार आहे. आता मजूर मिळणं अवघड झालेलं आहे शेतामध्ये शेती करण्यासाठी, हे वास्तव आहे. तर याच्यामध्ये आता शेती थोडीशी मशीनद्वारे यांत्रिकीकरण करून होत आहे. मग त्याच्यामध्ये ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर चलित यंत्र कशा पद्धतीने असतात, त्यांचे काम कशा पद्धतीने चालतं आणि खतं द्यायचं सुद्धा काम आता ड्रीप इरिगेशनमधनं कशा पद्धतीनं होतं, फवारणी करण्यासाठी नवीन कुठले पंप आलेले आहेत आणि कशा पद्धतीनं फवारणी केली जातात, सगळे यांत्रिकीकरण करून कशा पद्धतीनं शेती होऊ शकते. आणि मातीविना शेती सुद्धा आहे, फक्त पाण्यावरती शेती सुद्धा आहे, व्हर्टिकल फार्मिंग सुद्धा आहे. तर अनेक प्रकारचे तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासक्रम या 4 वर्षाच्या डिग्रीमध्ये समजतात आणि त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकता. पुढे जाऊन काही विद्यार्थी, आपण म्हणू एक मूल्य साखळी आहे. शेवटी मी एवढंच सांगू इच्छितो की एक मूल्य साखळी आहे. आपल्याला असं वाटतं की agriculture चं करिअर करणं म्हणजे फक्त धान्याचं उत्पादन करणं, हे कसं करायचं तेवढं शिकणं आहे, तेवढंच नाही आहे. त्याच्या मागे जाऊन अनेक विद्यार्थ्यांनी स्वतःचे बियाण्याचे कंपन्या टाकलेल्या आहेत की चांगल्या पद्धतीने बियाणं कसं तयार करता येईल आणि शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल. काही मुलांनी सेंद्रिय खतं निर्माण करण्याचे कारखाने टाकलेले आहेत, कारण आता लोकांचं आरोग्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. जास्तीत जास्त पौष्टिक धान्य आपल्याला म्हणजे आहार आपल्याला घ्यायचा आहे, सगळ्यांना कळालेला आहे आणि रसायनमुक्त शेती व्हावी. मग सेंद्रिय कीटकनाशक, सेंद्रिय खतं याची सुद्धा मागणी वाढली आहे. अनेक लोकांनी, अनेक विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीचे व्यवसाय त्या ठिकाणी केलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना मजुरांची कमतरता आहे तर मग काही आपण म्हणू ट्रॅक्टर चलित यंत्र बनवलेले आहेत आणि त्याचा व्यवसाय, ते यंत्रांचा व्यवसाय करतायत. म्हणजे शेतीला लागणाऱ्या वस्तू सुद्धा बनवणाऱ्याचा व्यवसाय आहे.
शेती करून नवीन धान्य उत्पादन करण्याचे सुद्धा व्यवसाय आहेत, जे मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलं. आणि पुढे जाऊन ते धान्य चांगल्या पद्धतीने साठवणूक करता यावं म्हणून त्याचे कोल्ड स्टोरेजचे व्यवसाय आहेत, दुधाचे साठवणुकीचे त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजचे टाके आहेत, त्याचे व्यवसाय आहेत. पुढे जाऊन हे शेतकऱ्यांना एक्सपोर्ट करण्यासाठी मदत, म्हणजे दुसऱ्या देशामध्ये हा आपला माल कुठं पाठवता येईल, जास्तीत जास्त भाव आपल्याला कसा मिळेल आणि त्यांचे काय नियम आहेत. मग आपला माल बाहेर गेल्यानंतर म्हणजे द्राक्ष इथं 70 रुपये 80 रुपये किलोनी विकत असतील तर दुसऱ्या देशामध्ये 300 रुपये 400 रुपये किलोनी जात कशा पद्धतीने आपल्याला पाठवता येतील. तर हे सगळं जे पुढे जाऊन एक्सपोर्ट आहे त्याचं सुद्धा नॉलेज एकंदरीतच या कोर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर भरभरून माहिती आहे. प्रश्न एकच आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये किती माहिती, जिज्ञासा आपली किती आहे. तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की याचे पूर्णपणे ऑनलाईन अर्ज केला जातो आणि त्या पद्धतीनं तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर जरूर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या mcaer.org या वेबसाईटवरती जाऊन एक माहिती पुस्तिका त्या ठिकाणी मिळते BSc ॲग्रिकल्चरच्या ॲडमिशनसाठी, तर ती डाउनलोड करून तुम्ही ती माहिती पुस्तिका जरूर वाचा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही जरूर कॉमेंट करा. मित्रांनो, जर आपण कृषी क्षेत्रामध्ये BSc agriculture केल्यानंतर त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं म्हणजे MSc agriculture केलं तर एका ठराविक विषयामध्ये, तर प्रत्येक जिल्ह्याला एक कृषी विज्ञान केंद्र आहे आणि त्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये विषय विशेषज्ञ, सब्जेक्ट मॅटर स्पेशालिस्ट म्हणून जागा असते. प्रत्येक 10 विषयाचे आपण म्हणू 10 शास्त्रज्ञ त्या ठिकाणी लागतात. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी, शेतकऱ्यांना भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचं काय नवीन संशोधन झालेलं आहे ते शेतकऱ्यांच्या शेतावर राबवण्यासाठी या कृषी विज्ञान केंद्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शास्त्रज्ञ म्हणून काम करू शकता. तर अशा प्रकारची एक संधी त्या ठिकाणी आपल्याच तालुक्याला किंवा जिल्ह्याला आपण पाहिलेली असेल. तर शेवटी मला एवढंच सांगावंसं वाटेल की जवळपास BSc agriculture झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेचं करिअर तर आहेच. कुठलीही डिग्री घेतल्यानंतर तुम्हाला स्पर्धा परीक्षा देताच येते, परंतु BSc agriculture झाल्यानंतर पण देता येते. शासनावरती पण अवलंबून असतं की शासन किती जागा त्या ठिकाणी काढतं. म्हणजे agriculture ऑफिसरच्या जागा आहेत, मंडळ कृषी अधिकाऱ्याच्या जागा आहेत, तालुका कृषी विकास अधिकाऱ्यांच्या जागा आहेत, कृषी पर्यवेक्षकांची जागा आहेत, तर खूप साऱ्या शासकीय जागा पण आहेत आणि विद्यापीठामध्ये शास्त्रज्ञांच्या, प्राध्यापकांच्या जागा पण आहेत. तर मी तुम्हाला एक आवाहन करू इच्छितो की खूप सारे ऑप्शन याच्यामध्ये आहेत आणि काही कॉलेजेसमध्ये तर कंपन्यासुद्धा येतात आणि इंटरव्ह्यू घेतात.
तर सुरुवात आपण म्हणू काही विद्यार्थ्यांना, चांगल्या विद्यार्थ्यांना 25,000पासून सुद्धा त्या ठिकाणी लगेच नोकऱ्या उपलब्ध आहेत. आणि आणखीन जर चांगले त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची पर्सनॅलिटी चांगली असेल तर कंपन्या त्यांना 50,000 रुपये प्रति महिना द्यायला सुद्धा तयार आहेत. आणि काही विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेऊन शास्त्रज्ञ आणि प्राध्यापक व्हायचं असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी खूप सारा वाव आहे. तर 12वी सायन्स झालेल्या विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रामध्ये भारतामध्ये भरभरून संधी आहेत आणि या संधीचा लाभ तुम्ही नक्की घ्यावा अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजचं भलरीचं सदर, Ringan liveचं हे सदर मी इथंच थांबवतो. आपले प्रश्न, आपले कॉमेंट्स आपण जरूर कळवा. धन्यवाद.